नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसात सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. स्टार प्रवाहवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल होत आहेत. गेल्या 15 डिसेंबरला वचन दिले तू मला ही नवी मालिका दाखल झाली, तर काही दिवसापूर्वीच तुझ्या सोबतीने या मालिकेचा प्रोमो आला होता. या मालिकेत प्रसिद्ध खलनायिका माधवी निमकर, अभिनेता अजिंक्य ननावरे आणि अभिनेत्री एतशा सजगिरी असे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. आता ही मालिका कधीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याकडे स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता या मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीख सुद्धा जाहीर झाली आहे. ही मालिका येत्या 12 जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता प्रसारित होणार आहे. सध्या या जाग्यावर आदिनाथ कोठारे याची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे अवघ्या 4च महिन्यात नशीबवान या मालिकेच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. आता नशीबवान मालिकेला कोणता स्लॉट मिळतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मिळालेल्या माहितीनुसार नशीबवान या मालिकेला 9चा प्राईम स्लॉट असून सुद्धा या मालिकेला चांगला TRP मिळत नाही हे लक्षात घेता स्टार प्रवाहाने या मालिकेच्या वेळेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठीच तुझ्या सोबतीने या मालिकेला 9चा प्राईम स्लॉट दिला आहे. आता तुझ्या सोबतीने ही मालिका चांगला TRP घेते का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर नशीबवान या मालिकेला कोणता स्लॉट मिळावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.